हजार चोवीस ची निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढली गेली. आणि या लढतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपचे युतीचे सर्व आमदार निवडून आले. हो, ऐंशी सीट लढवले आम्ही. ऐंशी सीट मध्ये साठ सीट आमच्या लागल्या. आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच चेहरा त्यावेळी होता, तो होता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या. आणि आमच्या त्याच्या नावाखाली, त्यांच्या चेहऱ्याखाली या निवडणुका लढवून आज मात्र या ठिकाणी बीजेपीचे मुख्यमंत्री या ठिकाणी विराजमान झाले देवेंद्र फडणवीस. मला एवढंच सांगायचं आहे, मगाशी मारुती पाटील साहेब बोलले युती होईल का नाही होईल. बघा, युती झाली तर पॅनल क्रमांक दोन मध्ये गोरख जाधव असू द्या, हर्षाली थाईल असू द्या, गणेश कोट असू द्या या देवळेकर असू द्या, हा सर्व पॅनल हा शिवसेनेचा पॅनल आहे, बालेकिल्ला शिवसेनेचा आहे. एक सीट सुद्धा भारतीय जनता पक्षाला भेटू शकत नाही युती झाली तर.
अरविंद मोरे साहेब हे नेहमीच युतीमध्ये विष पेरण्याचं काम करत असतात. मागच्या वेळेस पण त्यांनी द्वेष निर्माण होईल असे वक्तव्य निर्माण केले. तर मी त्यांना एवढंच सांगू शकतो की वरचे नेते काय ठरवतील तो त्यांचा प्रोगंडा असेल. हे आपण छोटे कार्यकर्ते आहेत, आपण ह्या सगळ्या गोष्टींचा डिसिजन घेऊ शकत नाही. आणि मी खरंच सांगतो, हे जी युती कल्याण डोंबिवली तोडण्याचं काम जे केलं ना, ते विष पेरण्याचं काम जास्तीत जास्त हे अरविंद मोरेंनी केलेलं आहे. कारण शिवसेनेच्या आणि बी जे पीच्या बऱ्याच नगरसेवकांना वाटतं की युती व्हावी आणि आपण सगळ्यांनी एक एकत्र विकासाचं काम करावं, पण ही युती तोडण्याचं काम जे आहे ते अरविंद मोरेंनीच आत्तापर्यंत केलेलं आहे.
हां, बोला.
पॅनल नंबर दोनमध्ये सर्व जनता ही भाजपाच्या पाठीशी आहे, त्यामुळे पॅनल नंबर दोन हा भाजपचा गड आहे, तो शिवसेनेचा गड नाही आहे. आणि मी एवढंच सांगू शकतो की दहा वर्ष आम्ही त्या पॅनलमध्ये गोट्या खेळत बसलो नाही. तिकडे आमचं नवनाथ पाटे असतील, मोहन कोनकर असेल, इकडे मी असो, अर्जुन म्हात्रे असतील, स्वप्नील काटे असेल, आमचे सगळे दिग्गज उमेदवार आहेत का तो पॅनल पूर्ण जिंकून काढते आणि पूर्ण ताकदीनिशी जिंकून काढतील, हे तुम्हाला मी ग्वाही देतो.
युद्धामध्ये काय भावाला भाव?
आता अरविंद मोरेंची विचारधारणा मी पाहिली तर त्यांनी सांगितलं की राज्य मिळवण्यासाठी भावाने भावाला मारलं पाहिजे. आता ह्या विचारसरणीचे तर आम्ही तर नाही आहेत. भारतीय जनता पार्टी ही श्रीरामांच्या विचारांची आहे. भरत यांना राज्य मिळावं म्हणून श्रीरामांनी चौदा वर्षाचा वनवास सोसला, कारण भावाला राज्य मिळावं. आमची विचारधारा ही कधीच अशी नाही की भावाला मारून आपण ते राज्य मिळवलं पाहिजे, ह्या विचाराशी आम्ही नाही. ह्या विचाराचे जे असतील ते असं विचार करा का ते औरंगजेबाच्या विचाराचे आहेत, एवढंच मी सांगेन.